खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आमणापूरचा 25वा रौप्य महोत्सवी दीपोत्सव ऑपरेशन सिंदूर आणि विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघाला समर्पित. पलूस तालुक्यातील कृष्णा काठावरील आमणापूर येथे त्रिपुरारी पौर्णिमेच्या मंगलदिनी कार्तिक पौर्णिमा समर्थ आंबाजी बुवा घाटावर 25व्या रौप्य महोत्सवी दीपोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलं. यावर्षीच्या दीपोत्सवाने ऑपरेशन सिंदूर आणि नुकताच विश्वविजेता ठरलेल्या भारतीय महिला क्रिकेट संघाला आदराने समर्पित करण्यात आले, ज्यामुळे या सोहळ्याला विशेष सामाजिक आणि राष्ट्रीय महत्त्व प्राप्त झाले. या आंबाजी बुवा मठासमोर आकर्षक रांगोळी साकारण्यात आली होती. या रांगोळीतून पणत्यांनी उजळलेला स्वस्तिक गणेश उपस्थितांसाठी खास आकर्षण ठरला. हा दीपोत्सव ऑपरेशन सिंदूर आणि विश्वविजेता महिला क्रिकेट संघाच्या गौरवार्थ समर्पित करण्यात आला. विशेष म्हणजे दीपोत्सवापूर्वी गावातील सेवाभावी तरुणांनी गेल्या आठवड्याभरापासून कृष्णा घाटावर स्वच्छता मोहीम राबवली होती. सायंकाळी घाटावर काढलेल्या सुंदर रांगोळीमध्ये शेकडो दिव्यांनी प्रज्वलित करून संपूर्ण परिसर उजाळून निघाला, ज्यामुळे कृष्णाकाठ नयनरम्य बनला होता. हा नयनरम्य दीपोत्सव सोहळा पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी कृष्णा काठावर मोठी गर्दी केली होती. यावेळी सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन भक्तिभावाने कृष्णामाईची सामूहिक आरती केली. तसेच आमणापूर येथील स्थानिक लोककलाकारांनी आपल्या बहारदार गायनाने उपस्थित जनसमुदायाला मंत्रमुग्ध केलं. या दीपोत्सव कार्यक्रमाचे हे 25 वर्षाचे आयोजन असून गावातील तरुण पिढी मोठ्या उत्साहाने यात सहभागी होत असल्याने हा उपक्रम सातत्याने यशस्वी होत आहे.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणे व्यासाची या ओंकार प्रधानांचे जन्मस्थान.
सांगूया समजून,
आपल्या गावाला सांगूया समजून.
मुख्यमंत्री
पंचायत राज अभियान,
मुख्यमंत्री पंचायत
राज अभियान, गावाला सांगूया समजून, आपल्या गावाला सांगूया समजून, आपल्या गावाला सांगूया
आपल्या समजून.